बाळा, आमचीच आठवण काढत होतास ना, त्यामुळेच तर आम्ही प्रकट झालो. अरे मायबाप मानतोस ना आम्हाला, मग तुला पैशांची गरज असताना सांगायचं ना. कोणापुढेही हात पसरू नकोस. लोक दोन चार हजारांची मदत करतीलही, पण तुझ्या मागे सर्वांना तुझी मजबुरी हसत सांगतील. आता तुला कोणापुढे हात पसरण्याची वेळच येणार नाही. तू आजपर्यंत भरपूर दुःख सहन केलंस. लवकरच तुझ्या रडक्या भाग्यात सुखाचे दिवस येतील. तुझ्या मनात असलेली इच्छा पूर्ण होऊन अक्कलकोटला पेढे घेऊन येणं होईल. येशील ना आम्हाला भेटायला अक्कलकोटला? सगळं मनासारखं होईल.
तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा भिकुनाची, मन शुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोला.
रडू नको बाळा, स्वामी पाठीशी आहे. रडू नको बाळा, स्वामी पाठीशी आहे. पाठीशी आहे, कृपा दृष्टीने पाहे. पाठीशी आहे, कृपा दृष्टीने पाहे.
पाहता श्रीमुख सुखावले सुख, जिव्हे गोड तीन अक्षरांचा रस.
तोरे आगे मैं सर को झुका दूं, तोरे सपने पलक पे बिठा दूं, काला टीका मैं तोहे लगा दूं, रखी।
घे ममता मायेची रे सोबतीला, मातीचा गंध जरासा घे सोबतीला.
घामाच्या थेंबामधुनी अंकुर उगवूनी यावा, अंगार नव्या धमन्यांचा रुजवात बनूनी जावा. शिवधनुष्य घे पेलूनी सामर्थ्याला व पणाला, हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
प्रत्येक माणसाच्या आयुष्यात एक काळ असा येतो जेव्हा सर्व काही संपल्यासारखं वाटतं. पण लक्षात ठेवा, प्रत्येक शेवट हा नवीन सुरुवातीचा एक भाग असतो आणि अशा वेळी नामस्मरणाशिवाय दुसरा कुठलाही तरुणोपाय नाही. तेव्हा नामस्मरण करा आणि धैर्य ठेवा.
एक दिवस असा येईल, तुम्ही हसत देवाकडे पाहाल आणि म्हणाल, देवा मागितलं होतं त्यापेक्षा खूप जास्त दिलं.
ज्यांच्या आयुष्यात स्वामी समर्थांसारखे गुरु असतील त्यांच्याकडे कितीही संकटे आली तरी त्यांच्या मनात एक वाक्य नक्की येतं, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
मायेच्या या पदरात तो
का केलंस?
का एकटे पडलात की काय?
एकटा राहायला घाबरतो ना मी, म्हणून तर तुझ्या मागोमाग आलोय मी. आता जिथे जिथे तू तिथे तिथे मी.
मला माहितीये की हा माझा
तुझ्या कीर्तनात न्हालो आणि मानसात आलो.
सुख दुःखाच्या या बाजारी समाधान स्वामी तुमच्या दारी. झोळी पसरून भीक मागतो, झोळी पसरून भीक मागतो, तुमची गोडी का.
एक बात याद रखना, अगर आज महीने में पांच हजार कमाते हो, छह महीने में एक बार जाते हो चलेगा, लेकिन इसके दरबार में जाने के बाद अगर वो पांच हजार से बढ़कर पच्चीस हजार हो जाए, दो महीने में जाना शुरू कर देना। और पच्चीस से पचास हो जाए, हर महीने जाना शुरू कर देना। और गलती से कहीं लाख तक पहुंच जाओ तो हर पंद्रह दिन में पहुंचना शुरू कर देना. अपनी तरक्की के रास्ते में कभी इसे मत आने देना कि बाबा मैं तरक्की कर रहा हूं इसलिए तेरे लिए वक्त नहीं है.
आम्ही बऱ्याचदा रस्त्यानं जात असतो आणि रस्त्यानं जात असताना समर्थांची आठवण आली, स्वामी समर्थांची आठवण आली आणि स्वामींनी दर्शन दिलं नाही असं कधी झालंच नाही. स्वामींची अंतकरणामध्ये आठवण आली की कुठल्या तरी एखाद्या गाडीवर स्वामी समर्थांचा फोटो दिसतो, लगेच मस्त.
तुझ्यासारखे नेत्र सर्वत्र दे, नजरेतुनी एक नक्षत्र दे, धन दे, जळ दे, सृजनाचा स्वर दे.
Download ShareChat.
बाळा, आमचीच आठवण काढत होतास ना, त्यामुळेच तर आम्ही प्रकट झालो. अरे मायबाप मानतोस ना आम्हाला, मग तुला पैशांची गरज असताना सांगायचं ना. कोणापुढेही हात पसरू नकोस. लोक दोन चार हजारांची मदत करतीलही, पण तुझ्या मागे सर्वांना तुझी मजबुरी हसत सांगतील. आता तुला कोणापुढे हात पसरण्याची वेळच येणार नाही. तू आजपर्यंत भरपूर दुःख सहन केलंस. लवकरच तुझ्या रडक्या भाग्यात सुखाचे दिवस येतील. तुझ्या मनात असलेली इच्छा पूर्ण होऊन अक्कलकोटला पेढे घेऊन येणं होईल. येशील ना आम्हाला भेटायला अक्कलकोटला? सगळं मनासारखं होईल, निश्चिंत राहा.
श्री स्वामी समर्थ जय जय.
मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी.
मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु
ओ गुरु दत्ताच्या चरणी.
ओ कवन सो काज कठिन जग माही, जो नहीं होय तात तुम पाही. राम सिया राम सिया राम जय जय राम.
Download ShareChat.
अगा निर्गुणा निश्चला तूच रे अनाथा, अगा निर्गुणा निश्चला तूच रे अनाथा, तूच दाता तूच त्राता तूच रे समर्था, तूच दाता तूच त्राता तूच रे समर्था, अगा निर्गुणा.
Download ShareChat.
शिवाय गौरी.
वदनाब्जवृन्द सूर्याय दक्षाध्वरनाशाय।
Download ShareChat.
नाचवी वीज जो त्या नभाच्या उरी, होई काठी कधी आंधळ्याच्या करी, घेऊनी लाट येतो किनाऱ्यावरी. तोल साऱ्या जगाचाही तो सावरी, राहतो जो मनी या जनी जीवनी, एका पाषाणी तो सांग मावल का. बघा उघडून दार अंतरंगातला देव गावल का. बघा उघडून दार अंतरंगातला देव गावल का. बघा उघडून दार अंतरंगातला देव गावल का. नाचवी वीज जो त्या नभाच्या उरी, होई काठी कधी आंधळ्याच्या करी, घेऊनी लाट येतो.
निराकार गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टी कर गुरु विश्वंभर. निराकार गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टी कर गुरु विश्वंभर. गुरु विण नोहे साधु मुनी जन, गुरु विण साहू कैसे जीवन. गुरु विण नाही नर नारायण, गुरु चरिताचे कर पारायण. गुरु विण नाही नर नारायण, गुरु चरिताचे कर पारायण.
एकटं चालायला कधी घाबरू नका. सूर्य सुद्धा एकटाच आहे की, त्याच्यासोबत कोणी मित्रपरिवार दिसतो तुम्हाला की नातेवाईक दिसतात, पण चमकतोय ना. काय कोणाची अपेक्षा करता? देवानं अमर्याद अशी बुद्धी दिली आहे, जगून दाखवायचं आणि जिंकून दाखवायचं.
Download ShareChat.
तू पुन्हा तीच चूक करतोयस, कोणावर तरी विश्वास ठेवतोयस. दहा वेळा विचार कर, कारण एक व्यक्ती आपला जीवनाचा सत्यानाश करण्यासाठी पुरेशी असते. परत म्हणू नकोस की स्वामींनी सांगितलं नाही किंवा कुठलाही दृष्टांत दिला नाही. सावध हो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
निराकार गुरु गुरु रे निर्गुण.
Download ShareChat.
जगाचा.
Download ShareChat.
अब तुम सा जहां में कोई नहीं है, हम तो तुम्हारे हो बैठे.
आपण कर्म चांगलं केलं ना, आपलं चांगलं होणार निश्चित आहे. लक्ष देऊन ऐका, या जगाच्या पाठीवर एक दैवी शक्ती अशी आहे, ती तुमच्या आणि माझ्या आजूबाजूला काम करती. तिला माहिती कोण काय करतंय. मी खरं सांगू का, आपण जर आपल्याला आरशात पाहताना आपल्याला वाटलं ना आपण क्लिअर आहे, जगाला क्लॅरिफिकेशन द्यायची गरज नाही. जगाला काय सांगायची गरज आहे? तुम्ही काय, तुम्हाला माहिती आहे तुम्ही ओके, तुम्हाला माहिती आहे तुम्ही परफेक्ट आहे, तुम्हाला माहिती आहे ना तुमचं कर्म चांगलं आहे. जगाला सांगत फिरू नका. लोक देवाला बी नावं ठेवतात, म्हणजे आपल्याला ठेवणार नाहीत का? शंभर टक्के ठेवणार.
कृपा सिंधू स्वामी समर्थ, धन्य ते ध्यान ज्यात नाम श्री स्वामी समर्थ, पुण्य ते ज्ञान ज्याचे सार श्री स्वामी समर्थ. किती हो भाग्य सौभाग्य आम्ही जपतो समर्थ, एकची कर्म आणि धर्म श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
जपतारो
आदिमाया तुळजाई, पावन झाला धाव घेई, हे दुःख जाई सुख येई, पाया पडतो मी माझे आई, हे सुरवर ईश्वर वर दे करू.
Download ShareChat.
चुकल्या आयुष्याची दिशा शोधून दे हनुमान, जिवंत सुनी मेलेल्या दे संजीवनी आणून. कुविचार जे मनातले तो जाळी त्याची लंका.
Download ShareChat.
कन्या तुझी मी ही देवा, नसावा का चरणी विसावा. देहाला श्वासांचा भार दिला तू, या देहाला श्वासांचा भार.
दिला तू त्या जगण्याला अर्थ असावा, कन्या तुझी स्वामी देवा.
रखरखत्या उन्हात, वेदनेच्या क्षणात, जागे आशेची ज्योत नाम येत मुखात. चिंता नको मनात, असू द्यावे ध्यानात, विश्वाचे मालक ते स्वामी कणा कणात, स्वामी कणा कणात.
Download ShareChat.
यावर्षी तिथीवृद्धीमुळे नवरात्र हे नऊ दिवसांचं नाही तर दहा दिवसांचं आलेलं आहे. तृतीया तिथी ही बुधवारी अहोरात्र असल्यामुळे आणि गुरुवारी सकाळी सूर्योदयाला असल्यामुळे तृतीया तिथी ही बुधवारी आणि गुरुवारी अशा दोन्ही दिवस होती, त्यामुळे नवरात्र एक दिवस वाढलेला आहे. आणि यामुळेच अनेक लोकांच्या मनामध्ये प्रश्न पडलेला आहे की घटोत्थापन, नवरात्रोत्थापन किंवा घट उठवणे हे कोणत्या दिवशी कोणत्या तारखेला करावं. तर नवरात्रीमध्ये अष्टमीच्या रात्री होम हवन आणि नवमीच्या दिवशी दुपारी देवतांना नैवेद्य दाखवून घटोत्थापन करून आपला व्रत पारणा करणे किंवा उपवास सोडणे हा कुळाचार अनेक कुटुंबामध्ये केला जातो. सप्तमी आणि अष्टमी, जास्त करून अष्टमीच्या दिवशी कुलदेवी देवतांच्या मंदिरामध्ये जाऊन होमामध्ये तेल तूप अर्पण करणं, देवतांना कडाकणी बांधणं, देवीला कडाकणे धपाटे यांचा नैवेद्य नेणं या गोष्टी केल्या जातात. आणि नवमी दिवशी दुपारी पुरणपोळीचा स्वयंपाक करून देवतांना नैवेद्य दाखवून घटोत्थापन करून उपवास सोडला जातो. तर आता आपण सप्तमी, अष्टमी आणि नवमी या कोणत्या दिवशी किती वाजेपर्यंत आहेत याची माहिती बघूया. सोमवारी एकोणतीस सप्टेंबर रोजी सप्तमी ही संध्याकाळी साडेचार वाजेपर्यंत आहे. ज्यांचे सप्तमीचे कुलाचार असतील ते त्यांनी सोमवारी संध्याकाळी साडेचारच्या आधी करून घ्यावे. मंगळवार तीस सप्टेंबर रोजी अष्टमी तिथी ही संध्याकाळी सहा वाजून पाच मिनिटापर्यंत आहे. ज्यांचे अष्टमीचे कुळाचार असतील त्यांनी मंगळवारी संध्याकाळी सहा वाजून पाच मिनिटाच्या आधी आपले अष्टमीचे कुळाचार उरकून घ्यावे. आणि बुधवारी एक ऑक्टोबर रोजी महानवमी किंवा नवरात्रीची नवमी व्रत पारण्याची तिथी ही संध्याकाळी सात वाजेपर्यंत आहे. त्यामुळे घटोत्थापन, व्रतपारणा, उपवास सोडणे हे बुधवारी एक ऑक्टोबर रोजी संध्याकाळी सातच्या आधी करून घ्यावं. आता आणखी
सण कुंकाचा उधळतो भक्त जगदंबा पूजितो, जगदंबा पूजितो, सोहळा नवरात्री गाजतो. हे झाले हे झाले हे झाले भक्त तुझे ग सुखी, आली आंब्याची पालखी, आंब्याची पालखी आली आंब्याची पालखी. हा आई सत्वाला जागते, अंबा शिलांगण खेळते, आई शिलांगण खेळते, आपल्या भक्ताशी बोलते. अशी ही अशी ही अशी ही जगदंबा बोलकी आली.
मी पाठीशी आहे, पाठीशी आहे, कृपा दृष्टीने पाहे, पाठीशी आहे, कृपा दृष्टीने पाहे.
ज्यांच्या आयुष्यात स्वामी समर्थांसारखे गुरु असतील त्यांच्याकडे कितीही संकटे आली तरी त्यांच्या मनात एक वाक्य नक्की येतं, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
प्रत्येक माणसाच्या आयुष्यात एक काळ असा येतो जेव्हा सर्व काही संपल्यासारखं वाटतं. पण लक्षात ठेवा, प्रत्येक शेवट हा नवीन सुरुवातीचा एक भाग असतो आणि अशा वेळी नामस्मरणाशिवाय दुसरा कुठलाही तरुणोपाय नाही. तेव्हा नामस्मरण करा आणि धैर्य ठेवा.
एक दिवस असा येईल, तुम्ही हसत देवाकडे पाहाल आणि म्हणाल, देवा मागितलं होतं त्यापेक्षा खूप जास्त दिलं.
का केलंस?
का एकटे पडलात की काय?
एकटा राहायला घाबरतो ना मी, म्हणून तर तुझ्या मागोमाग आलोय मी. आता जिथे जिथे तू तिथे तिथे मी.
मला माहितीये की हा माझा
बाळा, आमचीच आठवण काढत होतास ना, त्यामुळेच तर आम्ही प्रकट झालो. अरे मायबाप मानतोस ना आम्हाला, मग तुला पैशांची गरज असताना सांगायचं ना. कोणापुढेही हात पसरू नकोस. लोक दोन चार हजारांची मदत करतीलही, पण तुझ्या मागे सर्वांना तुझी मजबुरी हसत सांगतील. आता तुला कोणापुढे हात पसरण्याची वेळच येणार नाही. तू आजपर्यंत भरपूर दुःख सहन केलंस. लवकरच तुझ्या रडक्या भाग्यात सुखाचे दिवस येतील. तुझ्या मनात असलेली इच्छा पूर्ण होऊन अक्कलकोटला पेढे घेऊन येणं होईल. येशील ना आम्हाला भेटायला अक्कलकोटला? सगळं मनासारखं होईल.